नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि भगवान शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर <clears throat> आजच्या व्हिडिओचा विषय आहे की शिवलीला अमृत जो ग्रंथ आहे त्यातील सहाव्या अध्यायाचा भावार्थ कथा आपल्याला बघायची आहे. मागच्या म्हणजे पाच सा पाचव्या अध्यायामध्ये आपण बघितलं की राजा धर्मगुप्ताची कथा बघितलं की जर आपल्याला जो धन आपण कमवतो त्यातून जर आपण त्याच्या काहीसा भाग जर प्रभूच्या कामासाठी म्हणजे ईश्वराच्या कामासाठी वापरत नसू तर त्याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होतो. पुढच्या जन्मी म्हणा त्याचा खूप परिणाम होतो. म्हणून आपल्याला जी मिळालेली काही ना काही जी संपत्ती असते तिचा थोडा ना थोडा तो एक भाग म्हणा पांडुरंगाच्या सेवेसाठी आपण काढून ठेवायचा असतो. तर आज आपल्याला अध्याय सहावा यामध्ये शिवलीला अमृत जो ग्रंथ आहे त्यातील सहाव्या अध्यायामध्ये सीमांतिनीची कथा आपल्याला बघायची आहे. तर सीमांतिनीची कथा जी आहे ती सोमवारच्या व्रतावर आहे. आत्ताच्या याच्यामध्ये खूप मला वाटतं पशुपतीचे सोमवार चालू आहे, सोळा सोमवारचंही व्रत आहे. असं सीमांतिनीने एक सोमवारचं व्रत केलं आहे. नेमकं ते कोणतं केलं आहे त्याचा काही उल्लेख या भावार्थ कथेमध्ये नाही आहे आणि माझ्या जर वाचनात आलं तर मी नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये आपणास सांगेल. परंतु आज जेवढी भावार्थ कथा आहे या अध्यायामध्ये तेवढीच मी आपणासोबत शेअर करणार आहे. तर सूत म्हणतात की पूर्वी आर्यवर्तातील चित्रवर्मा राजाला सीमांतिनी नावाची एकुलती एक मुलगी होती. जो आर्यवर्ती रा राजा होता की <clears throat> त्याला सीमांतिनी नावाची एकच मुलगी कन्या होती आणि ती कन्ये त्या कन्येवर त्याचं अतिशय प्रेम होतं. वास्तविक आपल्या मुलींवर आपलं प्रेमच असतं, आईपेक्षा वडिलाला मुलगी प्रियच असते. तसंच या राजाचं आपल्या जी मुलगी आहे सीमांतिनी हिच्यावर खूप प्रेम होतं. परंतु काय होतं की जन्मपत्रिकेनुसार तिला दीर्घकाळ राजसौख्य मिळणार नाही असं तिच्या जन्मपत्रिकेमध्ये उल्लेख होता. पण तीच पत्रिका तिला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार असल्याचेही सांगत होती. म्हणजे चौदाव्या वर्षी तिच्या पतीचं मरण होईल आणि ती विधवा होईल असंही तिची पत्रिका सांगत होती. हा दुस्तर योग टाळण्यासाठी राजा खूप प्रयत्न करू लागला आणि त्याने शिवभक्ती करू लागला. तर भावी दुर्दैव निरसावे म्हणून याज्ञवल्क्यांची पत्नी मैत्रेय, जे याज्ञवल्क्य आहेत त्यांची पत्नी मैत्रेयीच्या सांगणीवरून सीमाने सीमांतिनीने सुद्धा मोठ्या श्रद्धेने सोमवारचे व्रत आरंभ केले होते. म्हणजे ही सीमांतिनी ही सोमवारचे व्रत करत होते आणि तिचा जो पिता आहे चित्रवर्मा तोही भगवान शंकराची खूप सेवा करत होते. तर आता ही सीमांतिनी जी आहे ती उपवर झाली तेव्हा चित्रवर्माने काय केलं तर नैषध देशाचा राजा इंद्रसेन आणि त्या इंद्रसेन राजाचा मुलगा चित्र चित्रांगद याच्याशी तिचा खूप थाटामाटामध्ये विवाह लावून दिला. त्यावेळी दसरा दिवाळीच्या वेळी निमित्त करून चित्रवर्म्याने आपली मुलगी व जावई यांना आपल्या घरी बोलावून घेतले आणि पूजा झाल्यानंतर आपल्याच घरी त्यांना ठेवून घेतले. त्यांची खूप हौस हौस मौज पुरवली. आता तिथेच राहत असताना एकदा काय झालं, चित्रांगद राजा यमुनेमध्ये नौका विहार करण्यासाठी गेला. तर काय झालं की नौका विहार करत असताना त्याचा जावई जो आहे तो ती नौका जी आहे ती बुडाली आणि अथांग जलाशयात हा चित्रांगद राजा दिसेनासा झाला. या दुःखद घटनेने सीमांतनीवर जणू आभाळच कोसळले होते. त्या परिस्थितीचा फायदा घेऊन शत्रूंनी काय केलं तर नैषध देशावर चढाई केली, इंद्रसेनाचे राज्य बळकावले व त्याला कैदेत टाकले. म्हणजे चित्रांगद राजाचे जे वडील होते त्यांचंही सर्व राज्य घे गेलं. याप्रमाणे चहूकडून दुर्दैव या राजावर आलं होतं. सीमांतिनीने आपले सोमवारचे शिवव्रत चालू चालूच ठेवले. इतके संकट तिच्यावर आले, परंतु तिने आपले सोमवारचे व्रत काही सोडले नाही. आपल्यावर जर थोडेसे संकट आले तर आपण काय म्हणतो की देवाची भक्ती करतो म्हणूनच माझ्या मागे असा व्याप आहे, देव करता खेव मागे लागतो असंही आपण म्हणतो. परंतु या सीमांतिनीने आपले सोमवारचे व्रत सोडले नाही, परंतु ते तितक्याच भावनेने तिने तितक्याच श्रद्धेने ते व्रत चालू ठेवले. इकडे चित्रांगद राजा नदीत बुडाला तेव्हा तेथे क्रीडा करण्यास आलेल्या ज्या नागकन्या होत्या त्यांनी त्याला पाताळात नेले. तेथील एक राजा तक्षक याने त्याची विचारपूस करून त्याला काही दिवस आपल्यापाशीच ठेवून घेतले, म्हणजे त्याचे उपचार केले आणि त्याला आपल्याजवळ ठेवून घेतले. पुढे तीन वर्षांनी चित्रांगद राजाने परत जाण्याचा विषय काढला तेव्हा तक्षकाने त्याला बारा सहस्र नागांचे बळ अमूल्य भेटी. आणि जेव्हा हा राजा म्हणजे चित्रांगद राजा जेव्हा तू माझं स्मरण करशील तेव्हा मी तुझ्या भेटीस येईन असे वचन देऊन यमुना तीरी आणून सोडले. आता यमुना तीरी आणून सोडल्यानंतर त्यावेळी सीमांतिनी ही स्नानासाठी आली होती. तिने त्याला पाहिले, परंतु या सीमांतिनीने त्याला ओळखले नाही, परंतु त्याने तिला ओळखले. तिची चौकशी केली आणि तिला सांगितले की तुझा पती जिवंत आहे आणि तो लवकरच तुझ्या भेटीस येईल, मी तुमची भेट घडून आणील असे सांगून तो नैषध म्हणजे त्याच्या राज्यामध्ये तो चाल गेला. तर तेथे त्याने युद्ध करून शत्रूंना शरण आणले आणि आपले राज्य परत मिळवले आणि आपल्या माता पित्यासह सीमांतिनीस भेटायला गेला. त्यावेळी चित्रवर्म्याने त्या नगरीमध्ये मोठा उत्सव केला. चित्रांगदाने आपल्या नगरामध्ये अनेक वर्ष राज्य केले आणि सीमांतिनीच्या शिवव्रताच्या प्रभावाने त्याचे सर्वतोपरी कल्याण झाले. तर कोणतंही व्रत आपण करत असू तर त्यावर पूर्ण श्रद्धा, विश्वास, कोणतंही संकट आलं तर आपला विश्वास डगमगला नाही पाहिजे अशी भावना जर आपल्यामध्ये असेल तर आपण बरोबरच भगवंत आपल्यावर कृपा करत असते. सीमांतिनीने सोमवारचं व्रत सोडलं नाही, पतीचं मरण पती मरण पावला, परंतु तिने आपले व्रत सोडले नाही. त्याचप्रमाणे आपलाही विश्वास भगवंतावर असला पाहिजे. संकट, आनंद असो, दुःख असो, सुख असो किंवा मग खूप वाईट संकट असो, परंतु भगवंतावरचा विश्वास आपला कमी होऊ द्यायचा नाही. भगवंतावर जी आपली श्र भ श्रद्धा आहे ती कमी होऊ द्यायचं नाही. निश्चितच भगवंत आपल्यावर कृपा करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.